नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. आज चाललाय कुरड्याचा कार्यक्रम.
फिरव एकदा थांबा.
दोन दिवस पावसाने
थांब, नको नको नको.
कर चालू. बटन चालू.
हात काढे.
थांब थांब थांब, इथं आत घे. फिरव फिरव एकदा.
खाली गॅस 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 जर हाताने येईल बघा.
हां,
पांढरा झालाय, पांढरा झाला. मस्त का उलताना चिकाटला आणि एकदम मस्त असं हाताने निघतंय. मिठालाच बघावं
आरशात चला.
खाली लागतोय का बघ बरं.
भारी असं चिक सुटतोय ह्याच्यात, शिजतंय बघा कसं काय भारी झालं. एक सुद्धा गिटोळी व्हाय नाही त्यात. कुरडई करताना दाखवते.
सर बाजूला अरू,
साईडला
तू बाजूला सर, तिथं अंगाव येतं बरं का ती.
काय गे, काय आहे बघ खाली, चेक करा खाली काय आहे त्याच्यात.
नाही.
हा
दे इकडं. मी हलवून
यायला वेळ लागणार.
वरनच येत आहे.
पाना कुठे आहे मम्मी? पाना तिकडे ते ह्याच्यापाशी.
बस नाही एवढं एवढं का अजून
बस बस बस,
याच्यात चांगलं.
चिक चांगला झाला आज.
बघू शकता कसे कुरडई आली.
कोरड्या कोणी टाकून आलं तर कागदावरती घेतल्या.
मी टाकून आले की. हा
थांब बरं, मला एक घालायला लागलं. मधुरा एक भरून दे, आहे भरून कुठे मला बघू दे बरं काय होतंय.
हो का, असं जिंकत्यात बघ की मधुरा असं.
विठ्ठल नाही, मी विठ्ठल महाराज.
सहा सहा बराबर, सहा बराबर होते.
कागद बोला.
माझे ही बघ,
हा
कागद घेतलं नाही काय नाही.
मी विठ्ठल महाराज.
ए, ही विठ्ठल महाराज आहे तिकडं बघा, विठ्ठल महाराज आहेत.
त्याच्या
बराबर सहा होत्यात.
खाल्लीवर चिक करायचा, खाल्लीवर ते चिक कागद कर बंद.
बोल.
ओके, असं तुटाय नाही पाहिजे है ना गं?
हो, चालू केले ना.
हम्म भारी येते हा हा
असं हे केलं.
हाय मित्रांनो, आज कुरळ्या चालल्यात
हा कुरड्या चालल्यात म्हण.
चालल्यात.
कुठं या?
हा दाखव वरच, हा वरच दाखव.
बघा चिक, ही बघा चिक
हाय मित्रांनो, आज कुठं या चालल्या?
मोबाईल जाईन त्याच्यात. सरळ ठेवू, सरळ दाखव असं. ही बघा चिक. आमचा आर्यन राहिलाय कशा बादली उभा आहे का नाही?
इथनं दिसते. थांबा, थांब थांब थांब.
हा इकडं दाखव, दाखव चिक. हा
हे बघा चिका.
हा कुठं बघतोय?
काय
हा कुरड्या दाखव, कुरड्या दाखव.
आमचं म्हातारं लय ए
बाहेर जाऊन दाखवू का?
हा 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 हा
कोरड्या त्या खट पोरा गुच्चिल गुच्छ गुतला होता आता.
ए, त्या टेबलला हात लाव.
हम्म, घ्या.
हा काय ही कुरड्या दिसते.
जरा कमी जरा.
बघा कोरड्या.
चिक खाल्ली, चिक खाल्लीवर करायचं.
बघा कुरड्या दिसल्या, कसल्या सुंदर बनल्यात इकडं. बघा, हे तर कुरड्या आहेत.
ही बघा चिक, ही बघा कुरड्या.
हे बघा चिक, हे बघ, हे बघा डोकं ताईच.
दुसरा कागद ठेवायचा लगेच का?
हा ती काय टाकाय गेली मधुरा.
पुढे कागद चालू कंटिन्यू राहिलं पाहिजे, तेव्हा ती मग उरकणार पटापट.
कुरडया बघा तुम्ही आता, असलं ऊन पडले आज एक नंबर. बघू शकता कुरडया कशा काय झाल्या.
तुम्ही तुम्ही कवा जाणार घरी?
काय माहिती.
मग लवकर तरी जाऊ या माघारी. हा, मग तेच म्हणलं, तिथं माणसं तर गावली पाहिजे की तुम्हाला. नाही, ती जत्रा एक झाल्या.
आजच्या वाळल्या बाया
चांगल्या वाळल्यात आज. आज लय ऊन पडलं.
पुरी पुरीला काढा ठेवून जा, नाही तर मी जायची भाकरीच्या काय बरोबर करू द्या.
नाही नाही, पोरींना सांगते.
अहो, ह्या चिखलात येते सगळ्या चिखलात.
हम्म. नाही तर ह्या घरात खोलीत काढून ठेवतो.
कोणच्या खोली?
ऑफिसमध्ये पांगून राहतील ना.
हाय अशा नेऊन ठेवा.
हा हाय, अशीच ठेवायच्या.
जाताना ठेवा, पार तोवर वाळू द्या.
हम्म. भारी झाल्यात कुरड्या, एक नंबर. आजच्या चांगल्या झाल्या.